त्याच पार्श्वभूमीवर आम्ही या कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. बराच आटापिटा केला, परंतु मी आहे इथून पाचशे तीस किलोमीटर बाहेरचा, त्यातल्या त्यात वारकरी, राहणीमान साधं, फिरतो पायी पायी. जवळपास नाशिक मधल्या प्रत्येक नगरसेवकाला माझ्याकडे ग्रुप आहे, कारण मी जुना पत्रकार आहे. त्या प्रत्येक ग्रुपवरती जवळपास प्रत्येक नगरसेवकाला संदेश पोचलेला आहे. एकच विनंती होती की तुमच्या प्रभागात एखाद्या गरीब मुलीचं लग्न जमलं असेल तर त्यांना मांडव्यात घेऊन या. परंतु जो माणूस भजन kirtan करत स्वतःच पायी पायी फिरतो तो काय विवाह सोहळा संपन्न करणार आहे? भगवंताचं म्हणणं आहे, भरोसा रखोगे मेरे पास आओगे तो पाओगे, नहीं आओगे तो भूखे रह जाओगे. श्री राधे राधे. काहीही असो, भले मला चार जणांकडे हात जोडावा लागला असेल, परंतु प्रसादाची व्यवस्था तर झाली नाही इथे. आणि लोक चांगलं काम करायला खूप उत्सुक असतं. लोक म्हणतं समा आपण करत नाही, तुम्ही करा. लोक तुमच्या साथीला शंभरातून एक तरी येणार. गर्दी नाही झाली तर झाली, माझा जुना डायलॉग आहे तो, गर्दी नसली तर चालेल पण दर्दी असावा. एक दर्दी भेटला ना बस झालं. ताई तुमचं स्वागत आहे, तुमचे खूप खूप धन्यवाद. इथं आणखी आम्ही तुम्ही आलं नसल्यामुळे महाप्रसाद घोषित केला नाही, कारण त्या ठिकाणावरून इथं आणायचा, तिथं तयार झालाय. आमचे संजू बाबा कानडे अग्निशामक दलाचे अधिकारी आहेत, आपत्ती व्यवस्थापनाचं काम बघतात, खूप कौतुकास्पद काम आहे ताई त्यांचं. काल परवा एस टी महामंडळानं एक पत्र आयुक्ताला दिलं, ते पत्र मी सहज वाचलं. कोट्यवधी रुपयाची एस टी महामंडळाची मालमत्ता जळण्यापासून या लोकांनी वाचवली. सतरा लोक होती आणि त्याच्यामध्ये हे सर पुढाकार होते. करोनाच्या परिस्थितीमध्ये स्वतःच्या मुलाने आपल्या बापाला अग्नी दिला नाही, परंतु इथे बेवारस स्थितीमध्ये मरून पडलेल्या कित्येक जणांचा अंत्यविधी करण्याचं जबाबदारी साहेबावरती आहे. नाशिकचे आपल्या कार्यक्रमाला काही मान्यवर मंडळी आलेली आहेत.
साहेबांचं स्वागत आहे. आपल्या नाशिकचे आमदार, प्रत्येक तरुणाला कुठल्याही कार्यक्रमाला सहकार्यासाठी नाही म्हणणारे सातपूर परिसरातून आमच्या वारकरी संप्रदायाला वेळोवेळी मदत करणारे, साधी राहणी, उच्च विचार, भगवान पांडुरंगाच्या सेवेत सतत तत्पर असणारे आमचे आदरणीय दिनकरांना या ठिकाणी आलेले आहेत. अण्णांचं स्वागत आहे. आल्याबद्दल धन्यवाद. अण्णा पुढे या. अण्णा या ना. कसं आहे, इथे देणाऱ्यांची गर्दी आहे, घेणाऱ्यांनाच प्रॉब्लेम आहे. देण्यासाठी लोक उपस्थित आहेत इथे, परंतु ज्यांना घ्यायचं आहे त्यांनाच वाटतं की काय मिळणार आहे. एवढा आटापिटा केला, एवढा प्रयत्न केला, परंतु पाच सहा जोडपे इथं उपस्थित झाली. सांगितलं होतं की मी जरी तुमच्याकडे एकटा आलो असलो तरी ज्यावेळेस कार्यक्रम साक्षात येईल त्यावेळेस जे जे दानशूर आहेत, जे जे दानी लोक आहेत तिथे येतील. अण्णांकडे आम्ही गेलेलो होतो. अण्णांनी शब्द दिला आणि अण्णांनी दिलेला शब्द पाळला. आम्ही आपले शतशः ऋणी. आयुष्यभर भगवंताच्या सेवेसाठी आपण कधीही आम्हाला सांगितलं तर तुमचा आदेश हा आमच्यासाठी पर्वकाळ असेल. सात वाजून पंधरा मिनिटाला आपण बरोबर अक्षदा घेऊ. पाच सहा जोडपे आलेले आहेत, कारण मुहूर्त ठरवलेला आहे. अजून काही येत आहेत सातपूरवरून.